Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असणाऱ्या आंदोलनाच्या रविवारी तिसऱ्या दिवशी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शेतकऱ्यांनी नगर शहरामधनं काढलेल्या ट्रॅक्टर रॅलीमुळे चक्काजाम होऊन वाहतुकीची कोंडी झाली होती. दरम्यान सोमवारी आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी शासकीय कार्यालय बंद करण्याचा इशारा देखील देण्यात आला. रविवारी मेहबूब शेख, प्रभावती घोगरे, माजी आमदार राहुल जगताप, माजी आमदार भानुदास मुरकुटे, घनश्याम शेलार, अरुण कडू, माजी आमदार साहेबराव दरेकर, गोविंद मोकाते यांच्यासह जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरील नेते मंडळींनी आंदोलनस्थळी हजेरी लावत पाठिंबा दर्शवला. दुपारी 4:30च्या सुमारास ट्रॅक्टर रॅलीला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालय, सुरभी हॉस्पिटल, DSP चौक, स्टेट बँक चौक, चांदणी चौक, बसस्थानक, हॉटेल राज पॅलेसपासनं टिळक रोड, नेप्ती नाका, दिल्ली गेट, अप्पू हत्ती चौक मार्गे ही रॅली पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचली. रॅलीच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. खासदार निलेश लंके हे स्वतः ट्रॅक्टर चालवत रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीमध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. दरम्यान विशेषतः रविवारी सकाळी ट्रॅक्टर नगरकडे निघाल्यानं नगर पुणे आणि नगर कल्याण महामार्गावरती वाहतुकीची कोंडी झाली. राष्ट्रवादीचे जिल्हाधिकारी राजेंद्र फाळके यावेळी म्हणालेत की पहिल्या दिवशी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी आंदोलकांची भेट घेऊन निवेदन स्वीकारलं असतं तर आम्ही आंदोलन मागे घेतलं असतं. आज जिल्हाधिकारी आमच्याकडे आले तरी आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी पडलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
खरं तर इथं आमच्या पातळीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत. सुभाष वरगड आहे, किसन आव्हाड आहे. मी खरं तर कालपासून थोडा नाराज आहे. काल रात्री नेत्यांशी बरोबर इथं चर्चा करत होतो आणि नेत्यांना सहज चर्चा करताना नेत्यांनी मला सांगितलं की म्हणले, आता सतीश, हे आंदोलन आता ठीक आहे, चाललंय, पण त्यांनी सांगितलं की उद्या सोमवारपासून मात्र मेहबूब भाई मी अन्न पाणी सोडणार आहे म्हणून सांगितलं. आणि मला वाईट याच्यासाठी वाटलं, दुःख, की नेते खूप हट्टी आहेत. नेते जर ठरवलं ना तर नेते नाहीच घेणार अन्न पाणी. आणि मग एक जीवाला काळजी लागलेली आहे, घोर लागलाय की असं नेत्यांच्या बाबतीत असं व्हायला नाही पाहिजे. नेते मोठ्या कष्टानं हे नेतृत्व आता उभं राहिले आणि हे नेतृत्व सर्वसामान्याला न्याय देईल याच्यासाठी खरं तर हे काम आता व्हायला पाहिजे. आज आता आमच्या पाथर्डीमध्ये आम्ही ऊसाचे शेतकरी नाही, आम्ही कापसाचे शेतकरी आहे. आम्ही फक्त कापूस पिकवतो आम्ही, पण त्या आम्ही म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमचं कापसाचं क्वार्टर आहे. पाथर्डी, शेवगाव, तिकडे आष्टी, दरेकर नानाले जगाला कापूस आम्ही पुरवतोय. पण आमच्या माई माऊलीच्या आम्ही चांगले कपडे सुद्धा आम्ही आम्हाला घेऊ शकत नाही. ज्या कापसामधून आम्ही म्हणजे पॉलिस्टरचं कापड बनतं, रेमंडचं कापड बनतं, हजार हजार 5-5 हजार मीटरचे कापड बनतात प्रकाश भाऊ. आणि आम्ही आम्हाला जो उत्पादन करतोय तो आम्ही वापरू शकत नाही, कारण आमचं काय आईवर प्रेम आहे. हा शेतकरी आपण सगळे खूप भोळे आहेत. एक कवी म्हणतो, मातीसाठी जगावं मातीसाठी मरावं, बाळा माती लई थोर तिला कसं विसरावं, आम्ही जन्मलो मातीत मातीत अगा किती होणार अगा माती, आणि खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती. फुलालेल्या कापसाला चंद्र चुरू चुरू पाहे, फुलालेल्या कापसाला चंद्र चुरू चुरू पाहे, आणि माय माऊलीची मांडी उघडीच राही. अरे आमच्या माय माऊलीला आम्ही चांगले कपडे सुद्धा घेऊ शकत नाही, इतकं दारिद्र्य आमच्या घरामध्ये आलं. अरे आमच्या जर लेकीचं लग्न असलं, योगीराज तुम्ही सगळे शहरात राहणारी माणसं, अरे पण आमच्या लेकीच्या लग्नामध्ये आम्ही असं अजून लेकीला म्हणू शकत नाही, एखाद्या दागिन्याच्या एखाद्या सोनाराच्या दुकानात घेऊन जाऊ शकत नाही आणि म्हणू शकत नाही तिला की सांग लेके तो यातला कोणता दागिना पाहिजे. अरे आम्ही देऊ तर फुटकामध्ये तिला घ्यावा लागतो. अरे आम्ही असं कोहिनूरमध्ये जाऊन म्हणू शकत नाही की काढ तुला कोणता ड्रेस काढायचा, तुला बाप तुला घेऊन देईल, ही ऐपत नाही आमच्यामध्ये. अरे आमची शेतकऱ्याची लेकरू रडत माहेरी जाताना, ती गाडीत बसती रडत, कारण तिला माहित असतं की या माझ्या लग्नासाठी माझ्या बापानं काय काय केलंय, माझी जमीन किती घाण टाकली, कोणत्या नातेवाईकाकडून किती रुपये शेकड्यांनी पैसे आणले. हे दारिद्र्य आमच्या घरामध्ये आलं. आणि एवढं दारिद्र्य जर आमच्या घरामध्ये येणार असेल तर मी आमदार खासदारांना विचारतो, अरे तुम्ही आमदार खासदार कोणासाठी व्हायला लागले? तुम्ही राजकारण कोणासाठी करायला लागले? तुमच्या धोरणामध्ये.
जर शेतकऱ्याचे प्रपंच उद्ध्वस्त होणार असतील तर आता आम्ही सुद्धा तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. ही शपथ या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी घ्यायची.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.